प्रवेशावरून महायुतीतील नेत्यांमध्ये महत्त्वाची चर्चा होईल. महायुतीच्या नेत्यांमध्ये नाराजी उद्भवू नये यासाठी समन्वय समितीत चर्चा होईल. यापूर्वी raigad, satara, sangli या शिवसेनेच्या आमदारांच्या मतदारसंघातील प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रवेश दिल्यानं शिवसेनेत नाराजीचा सूर आहे. त्यामुळे या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तेव्हा महायुतीच्या समन्वय समितीतले नेमके नेते कोण कोण आहेत आपण जाणून घेऊयात. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री, तर आशिष शेलार सांस्कृतिक कार्यमंत्री. तर शिवसेनेचे आणि भाजपचे नेते आहेत प्रसाद लाड, उदय सामंत उद्योग मंत्री आणि शंभूराज देसाई पर्यटन मंत्री. याशिवाय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, माजी खासदार राहुल शेवाळे आणि सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष. याशिवाय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादीचे आमदार आणि धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आमदार. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. सूरज सावंत आपल्यासोबत आहे. सूरज, महामंडळ वाटप आणि इतर मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं समजतंय. हे महत्त्वाचे मुद्दे कुठले आहेत?
दीपक, नक्कीच मागील अनेक दिवसांपासून जे महामंडळांचं वाटप आहे हे रखडलेलं आहे. महायुतीचं कुठेतरी यामधनं चढाओढ पाहायला मिळाली होती. हा महामंडळाचा जो एकूणच वाटपासंदर्भातला तिढा आहे हा आता अंतिम टप्प्यात आहे. आज त्यावरती मोहर लागेलच. मात्र दुसरीकडे महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता ही देखील वर्तवली जात होती, कारण प्रतिस्पर्धी जे आपापल्याच मतदारसंघातले प्रतिस्पर्धी आहेत त्यांना मित्रपक्षांकडनं प्रवेश दिला जात होता. तर काही ठिकाणी तर शिंदे गटाचे जे नेते होते त्यांनाच मित्रपक्षाकडनं प्रवेश दिला जात होता. अशा raigad असतील, satara, sangli या ठिकाणी घडलेल्या घटनांमुळे शिवसेनेत कुठेतरी नाराजीचा सूर आहे. यामुळे मित्रपक्षांमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडू नये, महायुतीत सर्व काही अलबेल आहे असंच समोर जावं या अनुषंगाने आज खरं तर प्रामुख्याने महत्वाची बैठक होणार आहे. त्यामुळे मित्रपक्षातल्याच व्यक्तींना प्रवेश देताना ऍटलीस्ट त्या संदर्भातली जी गोष्ट आहे ती समन्वय समिती यांच्यामध्ये यावी आणि त्या व्यक्तीला प्रवेश द्यावा की न द्यावा आणि का द्यावा या संदर्भात देखील चर्चा आज महत्वाची केली जाईल. जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत, यात एकसंघता राहावी तीनही पक्षांमध्ये, त्या अनुषंगाने ही पावलं उचलली जातील. त्यामुळे कुठेही मित्र पक्ष म्हणून आपण एकच आहोत ही भूमिका प्रामुख्याने महायुतीच्या आजच्या बैठकीत प्रामुख्याने मांडली जाणार आहे.
बर सूरज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.